मित्रांनो, सध्या एक छोटासा गोंधळ सोशल मीडियावर दिसतो आहे आणि तो गोंधळ म्हणजे यंदा नक्की होळी कधी आहे, त्याचबरोबर धुलिवंदन कधी आहे. सगळ्यात महत्त्वाचं चंद्रग्रहण आलेलं आहे, तर ते चंद्रग्रहण होळीला आहे की धुलिवंदनला आहे, मग होळी कधी पेटवायची, असे वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेत आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या एकाच व्हिडिओत मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, होळी यंदा कधी आहे? तर यंदाची होळी आलेली आहे दोन मार्च दोन हजार सव्वीस ला. कारण होळी पौर्णिमा सुरू होते दोन मार्चला संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि पौर्णिमेची समाप्ती होणार आहे तीन मार्चला संध्याकाळी पाच वाजून सात मिनिटांनी. म्हणजेच काय, तर falgun purnima, हुताशनी पौर्णिमा जिला आपण होळी पौर्णिमा म्हणतो, ती आहे दोन मार्च दोन हजार सव्वीस ला. म्हणजे होळी जी प्रज्वलित केली जाईल, होळी जी पेटवली जाईल ती दोन मार्चलाच संध्याकाळी पेटवली जाईल. तीन मार्चला ग्रस्तोदित चंद्रग्रहण आहे आणि चंद्रग्रहण तसंच प्रदोष काळ सुरू होण्यापूर्वीच पौर्णिमा समाप्ती होत आहे, म्हणून धर्मसिंधू या ग्रंथामधील वचनांनुसार होलिका दहन दोन मार्चला होणार आहे. तीन मार्चला असणार आहे धुलिवंदन आणि तीन मार्चलाच असणार आहे चंद्रग्रहण सुद्धा. ग्रस्तोदित चंद्रग्रहण आपल्याला तीन मार्चला बघायला मिळेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे, त्यामुळे वेदादी नियम जे आहेत चंद्रग्रहणाचे ते सुद्धा पाळले जाणार आहे. चंद्रग्रहण जे सुरू होणार आहे ते तीन मार्चला दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी सुरू होईल आणि चंद्रग्रहण संपेल संध्याकाळी सहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी. ज्योतिषशास्त्रानुसार चंद्रग्रहणाचे वेदादी नियम महत्त्वाचे मानले जातात. वर्षातलं हे पहिलं चंद्रग्रहण आहे जे भारतातही दिसणार आहे आणि त्यामुळेच सूतक काळही लागू होईल, वेदादी नियम पाळले जातील. चंद्रग्रहण सुरू होण्याच्या नऊ तास आधी सूतक काळ सुरू होतो. ज्योतिष आणि धार्मिक मान्यतेनुसार या काळात कोणतंही शुभ कार्य करणं टाळायला सांगितलं जातं. तर मंडळी, थोडक्यात इथे हे स्पष्ट होतंय की होलिका प्रदीपन जे आहे, अर्थात होळी जी पेटवायची आहे ती दोन तारखेला पेटवायची आहे आणि धुलिवंदन तीन तारखेला आहे आणि तीन तारखेलाच चंद्रग्रहण सुद्धा असणार आहे. म्हणजेच चंद्रग्रहणाचा आणि होळीचा तसा काही संबंध नाही. हिंदू पंचांगातील शेवटचा आणि निसर्गाच्या परिवर्तनाचा साक्षीदार असलेला फाल्गुन महिना, या फाल्गुन महिन्यामध्येच ही होळी पौर्णिमा असते. हिंदू पंचांगात चैत्र महिन्यापासून सुरू होणाऱ्या वर्षचक्राचा फाल्गुन हा बारावा म्हणजे शेवटचा महिना असतो. शिशिर ऋतूचा हा दुसरा महिना असून या काळात निसर्ग जुनी पानं गाळून नव्या पालवीसाठी सज्ज होतो. अठरा फेब्रुवारी पासून फाल्गुन महिना सुरू झालेला आहे आणि या फाल्गुन महिन्यात जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला आपण होळी पौर्णिमा म्हणतो. या होळी पौर्णिमेला सुद्धा निसर्ग जे करतो तेच आपल्यालाही करायचं असतं. होळीमध्ये जुने विचार जाळून टाकायचे असतात, नकारात्मकता जाळून टाकायची असते, सगळ्या निगेटिव्ह गोष्टी सोडून द्यायच्या असतात आणि नव्याने सकारात्मकतेला सुरुवात करायची असते.
फाल्गुन हा वर्षाचा शेवटचा महिना असल्याने आणि त्यात होळी आणि धुलिवंदन वगळता फारसे मोठे सण किंवा शुभ कार्यासाठी मुहूर्त नसतात, म्हणून अनेकदा आपण उपरोधिकपणे म्हण म्हणतो की आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. म्हणजेच काय, तर शुभ कार्य खोळंबल्यामुळे काही जणांना हा महिना जरा आडगळीसारखा वाटू शकतो, तरी आध्यात्मिक दृष्टिकोनातून मात्र हा काळ महत्वाचा आहे. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा आणि अमावस्या या दोन्ही तिथींना मनवादी तिथी मानलं जातं. मन्वंतर किंवा मनवादी म्हणजेच ज्या तिथीला सृष्टीचा पुन्हा आरंभ झाला असं म्हटलं जातं. या दिवशी शिव आणि शक्तीची विशेष उपासना करण्याची सुद्धा परंपरा आहे, जी साधकाला फलदायी ठरते. फाल्गुन महिन्याची खरी ओळख म्हणजे होळी, धुलिवंदन आणि रंगपंचमी. होळी म्हणजे वाईट विचार आणि आचारांचं होलिकेत दहन करून मनातील आढी सोडून देण्याचा हा सण आहे. श्रीकृष्ण आणि गोपिका गोकुळात भगवान श्रीकृष्णांनी गोपिकांसोबत रंगोत्सव साजरा केला, म्हणून या सणाला आध्यात्मिक आणि भावनिक महत्व सुद्धा प्राप्त झाले. दक्षिण भारतात फाल्गुन महिना अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. तिथल्या मंदिरांमध्ये अनेक लहान मोठे उत्सव या काळात पार पडतात. फाल्गुन म्हणजेच केवळ रंगांची उधळण नाही, तर पुरणपोळीचा गोडवा सुद्धा आहेच. जुन्या वर्षाला निरोप देताना मनातली नकारात्मकता जाळून नवीन वर्षाच्या अर्थात गुढीपाडव्याच्या स्वागतासाठी सज्ज होण्याचा हा मधला काळ आहे. एकतीस डिसेंबरला आपण जाणाऱ्या वर्षाला बाय बाय करतो आणि येणाऱ्या वर्षाचं स्वागत welcome करतो. पण आपल्या मराठी महिन्यांची सुद्धा माहिती असू द्यावी. फाल्गुन महिन्यात सुद्धा आपण एका वर्षाला निरोप देत असतो आणि चैत्रापासनं एका नव्या वर्षाचं स्वागत करत असतो. थोडक्यात काय मंडळी, तर रंग खेळून आणि होळी पेटवून आपण एका वर्षाला निरोप देतो आणि गुढी उभारून एका नवीन वर्षाचं स्वागत करतो. तुमच्यासाठी येणारं वर्ष सुख समृद्धीचं जावो हीच सदिच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.